नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर मंडळी, गेले 3 दिवस आपल्या आई वाघजाई देवीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं म्हणजे प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहणाचं जो काही कार्यक्रम आहे तो मस्त आनंदाने पार पडत आहे. तर काल कलशारोहण आणि प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि आज मंडळी आहे सत्यनारायणाची पूजा आणि बाकीचे बरेच कार्यक्रम आहेत. तर आज जो जेवणाचा भार आहे तो आसतवाडी आणि पलीकडची वाडी अशा 2 वाड्यांवरती आहे, आपल्याकडे आहे. दर दिवशी 2 वाड्या जेवणाची अरेंजमेंट बघत होते. तर आता मंदिरात जाऊया, सर्व अरेंजमेंट करूया. डेकोरेशन थोडंफार असेल किंवा बाकीची काय आवरावर असेल ती सगळी करायची आहे आणि नंतर मग सत्यनारायणाची पूजा सुरू होईल आणि मग हळूहळू कार्यक्रम पार पडतील. हाय कर हाय. हां, इकडे कांदे कापण्याचं काम सुरू आहे. जे इकडे साफ करून घेतात, नंतर कापतील. ऑलरेडी एक पोतं कापून झालं आहे ना, झालं ना. हां, दांगडे कंपनी पण आम्हाला मदतीला आले खास. कसं आहे, आज जरी आसतवाडी पलीकडची वाडी असली तरी गावातली पण बरीचशी मंडळी असणार आहे आपल्यासोबत. आणि इकडे महिला मंडळ जरा असं कमी दिसते, अजून आलेलं नाही वाटतं, अजून झोपले आहेत, येतात. काल तमाशा बघून जरा दमल्यात, जागरण झाला. इकडे वहिनी कोथिंबीरचं डिपार्टमेंट घेतलं आहे. या बाजूला इकडे कोशिंबीरसाठी काकडी सगळेजण साफ करतायत. खास मस्त अशी कोशिंबीर.
काकडीची कोशिंबीर,
आमच्या आत्या पण तिकडे आहे बघा.
खमण कोशिंबीर.
कोशिंबीर म्हणजे मस्त होईल वाटतं आज, टेस्टी लागणार. बाकी कोबी वांगी वगैरे झाले आहेत, आता सगळे कोशिंबीरच्या पाठीने काकडीच चालू आहे. इकडे तुम्ही जेवणाचं डिपार्टमेंट हँडल करतायत आमचे सनगरे आणि इकडे सुरेश मामा. जेवणाचा 3 दिवसाचा कार्यक्रम छान असा पार पडतोय, त्यामुळे मोलाचं सहकार्य आहे यांचं. काय बनतंय?
दाल फ्राय.
अच्छा, दाल फ्रायसाठी आमचे काशा त्या पांड्या त्या खास पुणेवाले मंडळी सगळी
तडका मारतायत, तडका मारतायत, तडका.
तडका तडका मारतायत.
डाळीला तडका मारतायत सगळे सूर्य, डाळीला तडका मारतायत.
होय होय. इकडे राईस आहे कडक. राईसचा एक टोप ऑलरेडी गेलाय तिकडे ना? होय ना, ठेवून जा. इकडे वांगे फ्राय करून घेतात, म्हणजे वांग्याची भाजी बनवायला बरं आहे. गावाला जे जेवण बनवलं जातं ना ते एक वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. ही सगळी माणसं आहेत ना, ॲक्च्युली सुरेश मामा यांचं कॅटरसचा बिझनेस आहे पुण्यामध्ये. आणि इकडे आमचे सनगरे दादा पण आहेत.
तर हे सगळी माणसं कशी माहिती आहे का, कोणी कोणाला काही सांगत नाही, आपापल्या मनाने सगळे कामं करत असतात. ही खासियत आहे. गावाकडे एखादं कार्य असलं की हीच मंडळी आपापल्या परीने सगळं काम करतात. म्हणजे कोणाला काय सांगायचं नाही बाबा कांदा तू काप, हे काप, ते काप. हे बघा खोबरं ऑलरेडी किसून झालं आहे सकाळपासून. त्यानंतर कांदे ऑलरेडी कापून झाले आहेत, टोमॅटो कापून झाले आहेत. कांदे अजून कसं दुपारचं जेवण आहे साधारण 1,500-2,000 माणसांचं, त्याच्यानंतर संध्याकाळचं जेवण आहे 1,500 ते 2,000 माणसांचं. त्यामुळं मग त्या पद्धतीने कांदे वगैरे साफसफाई करून ठेवले बरं आहे, म्हणजे कसं कापायला पटपट बरं पडतं. हे बघा कांदे पार्सल. तर अशी सगळी जय्यत तयारी सकाळचं सत्रात सुरू आहे. आणि गंग्याची पण एंट्री झाली वाटतं. गंग्या होय ना? हां, सगळे 5च्या आसपास सगळेजण इकडे आलेत आणि कामाला सुरुवात केलेली आहे. असो, दिवसभर हे काम चालू राहणार आहे, कारण जे काही पाहुणे रावणे येतील त्यांच्यासाठी जेवणाची कमी पडली नाही पाहिजे, अशा रीतीने सगळी कामं करण्यात येत आहेत. सकाळी नाश्त्याची वेळ झालेली आहे. नाश्त्यामध्ये आहेत कांदे पोहे
दिमाग खराब करतात ना खरोखर.
आणि इकडे आता महिला मंडळ वाढलं बघा, बरंच झालं आता सगळेजण आले. आणि इकडे हो दादा ना, हो नमस्कार. काकडे वगैरे अजून कापायचं काम बाकीच आहे, संपलं लगभग संपलं वाटतं आता काकी. आणि इकडे जेवणाचं आता पुढची प्रोसेस सुरू झालं आहे. काय काय भात वगैरे बनवून झालं आहे, डाळ वगैरे बनवायचं चालू आहे आता. डाळ भाजी सगळं कसं 10-10:30 पर्यंत रेडी झालं पाहिजे.
आणि परिवार देवता या मंदिराच्या नवीन वास्तूमध्ये आज आपली या आम्ही काल आमचा 2-3 दिवसाचा प्रोग्राम जो आहे याच्यामध्ये काल आम्ही आमच्या सर्व आमच्या गावदेवतेची देवतांची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि त्यानिमित्ताने आज आपली या वास्तूमध्ये आपली जी पूजा केलेली आहे ती मान्य करून घ्या. ज्यात कळत नकळत जाणता जाणता प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जर काही कोणाकडनं काही चूक झाली असेल त्याबद्दल सर्वांना क्षमा करा. जसे आपण आमच्या पाठी उभे राहता तसे उभे राहून आम्ही ज्या ज्यावेळी आपल्याला बोलावू त्यावेळी आमच्या पाठी उभे राहून आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करा. धंद्यामध्ये नोकरीमध्ये यशस्वी प्राप्त करून द्या. सर्वांना घरामध्ये आयुरारोग्य द्या. प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करा. घरामध्ये सौख्याचं, आनंदाचं, सहकार्याचं, एकोप्याचं कायम वातावरण ठेवा. सर्वांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा. आज आमच्या या सर्व भक्तगणामधले जे कोणी इथे हजर नाही आहेत त्यांची ही सेवा आपल्याकडे रुजू करून घ्या. जे कोणी नोकरीमध्ये असतील त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारे काम करून घेऊन त्यांची प्रगती करा. जे कोणी धंद्यामध्ये असतील त्यांना शेराचे सव्वा शेर द्या. जे कोणी शिक्षणामध्ये असतील त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारे अभ्यास करून घेऊन त्यांचीही प्रगती करा. जे कोणी 10वी 12वी ग्रॅज्युएशनमध्ये असतील त्यांना त्यांच्या पुढच्या पदवी परीक्षेसाठी त्यांना त्यांचे मार्ग सुकर करा. ज्यांचे कोणते शिक्षण पूर्ण झाले असतील त्यांना नोकरीसाठी लवकर नोकरी किंवा धंद्यामध्ये ज्याची त्याच्यामध्ये आवड आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांचे लवकरात लवकर मार्ग मोकळे करून द्या. काही कोणाची कुटुंबियामधली कोणाची काही कामं थांबली असतील, काही लग्न कार्य थांबली असतील त्यालाही लवकरात लवकर मार्ग मोकळे करा. त्या प्रत्येकाच्या मनोकामना ज्या असतील त्या पूर्ण करा. आणि आपला हा उत्सव आम्ही आज 2-3 दिवस जो आम्ही आमचा ठरवलेला आहे तो आजपर्यंत जसा आमचा अतिशय उत्साहाने आणि सगळ्यांच्या सहकार्याने पार पडला, असा पुढचा उरलेला आमचा छोटासा जो काही भाग आहे तोही अशाच प्रकारे अशा आनंदाने उत्साहाने आमच्या सर्व कुटुंबियांकडनं, सर्व भक्तगणांकडनं, आलेल्या वाडी वाडीतून आलेल्या माणसांकडनं, सगळ्यांकडनं, आमच्या पाहुण्यांकडनं ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी हातभार लावला, काही अगदी खारीचा वाटा उचलला, या प्रत्येकावरती आपला कृपालाभ आमच्या या सर्व ग्रामदेवतेचा असू दे, सर्व कुटुंबियावरती आपला वरदश्री कृपा हात ठेवून आम्ही आज आपली केलेली पूजा, आम्ही हा आपला केलेला या ग्रामदेवतेचा केलेला उत्सव अशाच प्रकारे उरलेला भाग सुद्धा अशाच प्रकारे उत्तम प्रकारे आमच्या सर्वांकडनं साजरा करून घ्या आणि आमच्या सर्व कुटुंबियावरती आपला कृपालाभ आणि वरदहस्त ठेवून आम्ही आज आपली केलेली पूजा आपल्याकडे रुजू करून घ्या आणि या सर्व भक्तगणांचा सांभाळ करा. सत्यनारायण महाराज की जय, वाघजाई माते की जय, परिवार देवता की जय.
चल पुढे जाऊ दे, पुढे चल, पुढे चल.
पूजा झाली सत्यनारायणची आणि आता इकडे सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. गावाला आता 3 दिवस एकदम आनंदाने सर्व कार्यक्रम पार पडत आहेत. महाप्रसाद पण 2 वेळा आहे, दुपार आणि संध्याकाळी. मंदिराच्या पाठी आवार मोठा आहे, त्यामुळं जेवण वगैरे वाढायला बरं पडतं आहे. सकाळी जेवण बनवताना जी लगबग होती तशीच जेवण वाढताना सुद्धा तशीच लगबग आहे. सर्व मुलं एकदम लगबगीने सगळी कामं पार पडतात. सिंहाचा वाटा सगळ्यांचा असतो त्यामध्ये. बघू शकताय प्रत्येकजण काही ना काहीतरी घेऊन आहे. त्या बाजूला इकडे ज्यांना बसता वगैरे थोडा इश्यू आहे त्यांच्यासाठी इकडे स्पेशल अरेंजमेंट केलेली आहे. आणि इकडे हा जेवण डिस्ट्रीब्युशन एरिया, त्या बाजूला सगळं सप्लाय केलं जातं एकदम आरामात. हां, इकडचं डिपार्टमेंट पण आहे, व्यवस्थित काम पार पडत आहेत. किती लागेल काय लागेल, कमी पडत असेल तर लगेच अरेंजमेंट करायची. सगळी कामं इकडे व्यवस्थितरित्या पार पाडली जातात. इकडे हे पत्रावलीवाले, हे पण आमचे पत्रावलीवाले दादा. बाकी तिकडे काय असं लगेच इकडे जरा कमी वाटले की इकडे अरेंजमेंट करायचं काम सुरू आहे लगेच. आमचा सोमादा नमस्कार.
काय चाललंय ना व्यवस्थित?
व्यवस्थित व्यवस्थित एकदम. हाय हाय चालू आहे. अरे नमस्कार, बरे आहेत ना?
अरे मीच वाट बघतो म्हटलं कुठे अविनाश, अविनाश आहे कुठे म्हटलं.
हाय हाय. आतमध्ये होतो, आरती चालू होती ना?
हा, आमचा मुलगा जेव्हा फॉलो करतो
होय ना?
बोडवल्यावर मुलं आले ते म्हणतात आम्हाला अविनाश काकाला भेटायचं. अविनाशला भेटायचं, तो आलाय ना तिकडे, मला म्हणलं मला अविनाशला भेटायचं.
अच्छा, हां हां, आतमध्ये होतो पूजेच्या इथं. असं जेव्हा गावाकडे हे सगळं असं नियोजन करणं म्हणजे भारीच काम असतं, पण ते एकदम व्यवस्थितरित्या काम केलं जातं गावकरी मिळून. गावकी भावकी बोलत असतो ना दरवेळेस, ती हीच असते. एवढ्या लोकांचं जेवण व्यवस्थितरित्या पार पाडणं हे बिना Hotel Management करूनसुद्धा एकदम छान रीतीने केलं जातं. साधारण आज 1,500 ते 2,000 माणसं आहेत जेवणासाठी. एवढ्या लोकांचं जेवण व्यवस्थितरित्या ते पण काही गडबड न करता पार पडत आहे. इकडे कचऱ्याचं नियोजन बघू शकता तुम्ही व्यवस्थितरित्या. हे मला वाटतं बाबू तात्यांच्या अध्यक्षतेखाली पोरं काम करतायत, चांगलं कामं करतायत. तुम्ही आहे?
मग कालपासून सुविधा दिली त्यांना फिक्स केलेलं आहे.
होय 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 ना?
या पोरांच्या एनर्जीसाठी एक कमेंट होऊन जाऊ दे. ए बा, ए तुमचं नाव कसं रे? कुणाल. हां, हे पोरं मस्त काम करतायत कचऱ्याचं नियोजन. तरी पण बरेच जण ऐकत नाहीत, खाली टाकतायतच, पण जेवढं होतंय तेवढं इथे नियोजन होतंय, ते सगळं मग नंतर साफ करावं लागेल.
धंदा झाला तर धंदा झाला काय?
फुल फुल धंदा आहे. नवीन नवीन नवीन, हां नवीन. पाऊस दर दिवशी जेवणाच्या वेळेवरच येतोय, तरी पण दर दिवशी नियोजन कसं वेळेवर करतोय. पण होतं काय, माणसं एवढी आहेत म्हणजे कसं भाविक आता जीर्णोद्धार म्हटलं तर प्रत्येक गावातून किंवा चाकरमानी बाहेरून सगळे ठिकाणाहून बरीचशी माणसं येतात. त्यामुळं मग जेवणाचं नियोजन थोडंसं उशीरच होतं, बऱ्याच पंक्ती लागतात. आज पण असंच झालं आहे. समोर बघताय का, पाऊस त्या सीमेवरती आला आहे, बराच वेळ झाला आहे. आता इकडे खाली आला आहे, इकडे गळायला लागला आहे, पण त्या सीमेत जो पाऊस पडतोय तो गेले अर्धा तास पाऊस पडतोय. मला वाटतं तो जाईल, एवढा नाही पडणार मोठा, पण थोड्या वेळामध्ये जोराचा पाऊस येणार. आता सध्या आपल्याकडे मला वाटतं तरी पण हा जरी पाऊस आला तरी अर्धा पाऊण तास आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या पंक्ती उरकाव्या लागतील, तरच जेवण सर्व व्यवस्थित होईल. नाही तर शेवटच्या पंक्तीला थोडाफार पावसाचा फटका बसतोय. फायनली मंडळी पावसाने हजेरी लावलेली आहे. थोडा वेळ आता पंक्ती स्टॉप केलेल्या आहेत. तसं 90% जेवलेत, फक्त हे जे जेवण बनवणारे आहेत तेवढेच आता बाकी आहेत, जेवण बनवणारे आणि वाढणारे.
आम्ही
रंग्या पण आहे.
पाऊस एक नंबर पडतोय.
आता फक्त जेवण बनवणारे आणि वाढणारे राहिलेत.
जीर्णोद्धारचा शेवटचा दिवस आणि सुसाट पाऊस चालू आहे.
मस्त जेवणात पावसाने व्यत्यय आणलेलं, पण जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घेतला आहे. त्याच्यानंतर इकडे महाप्रसादाचा, त्याच्यानंतर इकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू आहे.